आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
आंबिवली मोहने येथे शिवसेना शाखा प्रमुख रोहन कोट यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. कल्याण जवळील आंबिवली मोहने परिसरात शिवसेना शाखा प्रमुख रोहन कोट यांच्या वतीने नागरिकांसाठी एका मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात अनेक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. शिवसेना मध्यवर्ती शाखेमार्फत नागरिकांसाठी नेहमीच विविध उपक्रम राबवले जातात. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून या भागात या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवसेना शाखा प्रमुख रोहन कोट, शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे मोठे योगदान लाभले. यावेळी आंबिवली मोहने परिसरातील अनेक मान्यवर आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे प्रतिनिधी शहानवाज पठाण यांनी ही माहिती दिली.
आमच्या शिवसेनेचे शाखा प्रमुख रोहनजी कोट, तेरा नंबरचे शाखा प्रमुख राजेशजी पाटील, तसेच येथील उपशहर प्रमुख अंकुशजी जोगदंड आणि या परिसरातील विभाग प्रमुख रामशेठ टरे व नाना काटकर आणि सर्व येथील महिला आघाडी, युवा सैनिक या सर्वांनी मिळून हा महाआरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे.
रोहन कोट हा एक असा कार्यकर्ता आहे की तो समाजातील प्रत्येक स्तरापर्यंत कसं पोचायचं आणि त्यांना महापालिका जरी अनुभव नसला तरी शिवसेनेच्या रूढी आणि परंपरेनुसार या शाखेमार्फत काम होत असतात. तुम्ही जर का पाहिलं असेल तर विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात लीड या ठिकाणाहून रोहन कोट आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी माननीय आमदार विश्वनाथ भोईरांना दिला होता. त्यानुसार या शाखेकडे शहरातील सर्व लोकांचे लक्ष असते. एवढंच मी आजच्या दिनी बोलतो.
शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने व जिजाऊ संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. तुम्ही आज सकाळपासून बघा तर जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांनी आतापर्यंत शिबिराला भेट दिलेली आहे. या ठिकाणी चष्मे वाटप हा मोफत दिलेला आहे आणि नागरिकांशी इथं उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या शिबिराला भेट मिळत आहे. शिवसेनेचे एक ब्रीद वाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या ब्रीद वाक्यावरच आम्ही आज या ठिकाणी कार्य करत आहोत. शिवसेनेचं कार्य हे एकदम मोहने विभागामध्ये जोरात चालू आहे आणि सामान्य लोकांना त्याचा एक खूप आपला त्याचा प- लाभ भेटत असतो.
JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.